आणि उद्या पौर्णिमेनिमित्त एक दिवसीय गुरुचरित्र पारायणचे आयोजन केलेले आहे आणि त्याची पूर्वतयारी चालू आहे.
पुरुष खोबरी बाकी असता सुटका होईल तयाची. श्री देशी गोरक्षणा कारण घेतला बाकी श्रीराम प्रीती प्रसंग करिता पठण तया मोक्षात साधेल की.
सध्या केंद्रामध्ये बऱ्यापैकी तयारी झालेली आहे, ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि गुरुचरित्र पारायणसाठी मस्त असा स्वामींचा दरबार सज्ज झालेला आहे.
गोरक्ष मच्छिंद्र भेटकथा झाली असेल गंध तरीची दिसता जाऊन झाला होणे प्रतिकार करेल. श्री राजेंद्र मच्छिंद्र म्हणताना असेल भोजन की हत्या निष्कलंक होणे चित्ता तपो लागी हरिवले.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथील स्वामींचा दरबार आहे, तो उद्याच्या गुरुचरित्र एक दिवसीय पारायणसाठी सज्ज झालेला आहे.
मीननाथ मारणे उठवला भद्रा पुत्र तत्वता होईल विद्यावंत विद्या जना माणिकी सुवर्ण गतरा गर्भाती गर्भार्थ कथा पठन वाचे विकरिता ब्रह्मसुधना खन राहे धरुणी.
त्याची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. बरेचसे सेवेकरी सेवेमध्ये भाग घेत आहेत आणि उद्याच्या तयारीसाठी सगळे लागलेले आहेत.
मंदाचली भरतनाथ चरणी तेज परितो प्रसंग पठन करिता नित्य बालहत्ता नाशिला.
मस्त असा स्वामींचा दरबार सजवलेला आहे. त्याचबरोबर मंडपाची सोय केलेली आहे, कारण की बरेचसे सेवेकरी त्यांना बसावं लागतं बाहेर उन्हामध्ये किंवा पाण्यामध्ये.
बालहत्या जन्मांतरी तेजे समस्त बांधव होता नारी तरी असेल संसारी सुख होईल बाळवाचे. द्युत कर्मी गंधर्व सुलोचना राक्षस झाला शापे करून तरी तो प्रसंग केल्या पठण शापवर्तन बागेना आणि मांडावे राजन्म मोठा ठाणे पुत्र मुनी होईला.
पाऊस आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय, त्यामुळे हा मंडप असा मस्त असा गुरुचरित्र पारायण तुम्ही बघू शकताय.
विक्रम भरतरी कथन गोरख त्याचा पिनास वाचे शुद्ध संतांच्या ग्रामी येऊन या.
मोठा असा मंडप घातला आहे. उद्या गुरुचरित्र पारायण एक दिवसीय पारायण पौर्णिमेनिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथे आहे.
राजा घसला विक्रम पतिशत पांडे प्रवरस्थाने गेली वस्तू कुंभकर्तन शापलेले तयाची. स्मशानी तप करिता भरतरीनाथ भाविकाचे होईल लग्न कांता लाभेल गुणान सदा रथ सेविसी. भरतरी विरक्त कथा पठन सुते रोगापासून आणि स्वर्गाची वार्ता जाण कालत्रयी पठना.
आणि सेवा सुद्धा आज चालू आहे. आज आहे गुरुवार आणि स्वामींच्या मठामध्ये श्री नवनाथ यज्ञ चालू आहे, हवन चालू आहे नवनाथांचं, त्याचं सुद्धा आपण दर्शन घेऊया.
शिवा आराधकाचे संगर जन्मला चौरंगीनाथ तरी तो प्रसंग पडता नित्य कपट मंत्र सालकी. मच्छिंद्र विक्रम प्रवेश कथा आयुष्य कथा देहा गाथा मंदाचली दोन्ही देणे आपोआप टळतील की.
तुम्ही बघू शकता आता मस्त असं इथं तयारी चालू आहे आपल्या केंद्रामध्ये.
मच्छिंद्र शव प्राप्ती कथा धनुर्वाताच्या सुरेन झालेला होता श्रवण पीडा हरेल तयाची. रेवणनाथ सिद्ध कला प्रकरण जाणे कोणत्याही कार्याकरण तो सिद्धार्थ लाविल कार्य साधने यश घेऊन येईल तो.
इकडे थोडस ब्लॉक बसवलेले आहेत दोन दिवसापूर्वी स्वामींच्या केंद्रामध्ये.
रेवण बाळे आणि स्वर्गातून महासिद्ध उदरा कारण बेचाळीसांचे करते उदाहरण गातील आख्यान लोकपरे. वट सिद्धनाथ जन्मकथन सर्पवृक्षी कथन छलया कारण झालेल्या विषांचे उत्तीर्ण श्रवण केल्या प्रसंग तो नागनाथ मच्छिंद्र रेकळ नरसुदा सन्मान लागे कुशीलपण लागल्या त्यांचे होईल बंधन विद्यावंत होऊन या.
इकडे सेवा चालू आहे केंद्रामध्ये. मस्त असं स्वामी
सरपटी जन्म सुरस कथन श्रवण पठन होता त्यास हिवताप मदरा नर नवज्वरास शांती होईल सर्वस्वी. चरपटी प्रताप स्वर्गस्थ कथा तो युद्धच असेल तपोधना शस्त्र बाण पाहुणे जय घेऊन येईल की. नवनाथ करती स्वर्गीय होणं लाभेल सर्व इच्छेला अर्था. यशस्वी ऐश्वर्य योगता पुत्र पत्नी नांदेला असा हा ग्रंथ आहे भक्तिसार आहे गोरक्षाचा किमयागार परिपार्श्वनी भाषांतर महाराष्ट्र अक्षरी लिखला तरी हा ग्रंथ संग्रह करण चमत्कार पावा पठन करून हे सर्व प्रसंग मंत्र निर्माण महासिद्धीचे असतील की.
गुरुचरित्र पारायण एक दिवसीय पारायणची पूर्वतयारी बऱ्यापैकी झालेली आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे आणि नवनाथ पारायण चालू आहे. नवनाथांचं यज्ञ चालू आहे.
या उपरी वाचिताई नजरी तरी संग्रह करून ठेवावा घरी नित्य वंदिता नमस्कारी कार्य त्यातीची घडेल. एक कुसुम झोपणे वरती चला म्हणावे मम कार्याप्रती नवनाथ वंदने उक्ती नमस्कार करावा.
जावा ना आतमध्ये.
ऐसा याचा आहे मार्ग करुणी पाहावा चमत्कार चांग नवनाथ आडबोणी अंग कार्य तुमचे करतील की.
जा.
तरी असो विजय संपत्ती नांदो श्रोत्यांच्या गृहाप्रती वृद्धी स्वतःची प्राप्ती मालो नरहरी देवाते. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसद भाविक चतुर नमो अध्याय गोड हा. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. शुभम भवतु. श्री रस्तु. श्री नवनाथ भक्तिसार नमो.